ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. दिव्यांग कल्याण विभाग जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी श्री ज्ञानबा पुंड व प्रादेशिक दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी श्रीमती माया केदार यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016 कलम 39 अन्वये दिव्यांगांप्रती संवेदनशीलता जागृती एक दिवसीय कार्यशाळा सामाजिक न्याय भवन सभागृहात घेण्यात आली. या कार्यशाळेला विविध क्षेत्रातील तज्ज्ञ अधिकारी प्रवक्ते म्हणून लाभले. शासनाच्या सर्व कार्यालयांमध्ये दिव्यांगांप्रती संवेदनशीलता जागृती व्हावी म्हणून सर्व कार्यालय प्रमुखांना या कार्यशाळेकरिता आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्घाटन श्रीमती माया केदार, प्रादेशिक दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी यांनी केले. तर कार्यक्रमाला माननीय श्री दिनेश गायकवाड, कार्यकारी अभियंता सा बा व्ही जी प अम मा, श्रीमती प्रांजली बारसकर, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी, माननीय श्री ॲडव्होकेट अंकुश इंगळे, सहायता अधिवक्ता न्यायरक्षक कार्यालय, माननीय श्रीमती वैशाली शिरभाते, जिल्हा समन्वयक समग्र शिक्षा अभियान इत्यादी प्रवक्त्यांनी कार्यक्रमात आपापल्या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता माननीय श्री पुरुषोत्तम शिंदे, सहाय्यक सल्लागार, माननीय श्री आशिष चुंडडे, माननीय श्री उमेश धुमाळे, माननीय श्री पंकज मुदगल, श्री महेश शेळके, श्री सुरेश मनोहरे, सौ पूनम मडावी व जिल्ह्यातील सर्व दिव्यांग संस्थेतील मुख्याध्यापक व कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे संचालन श्री ज्ञानेश्वर आमले यांनी केले, तर प्रास्ताविक माननीय श्री ज्ञानबा पुंड व आभार प्रदर्शन माननीय श्री पुरुषोत्तम शिंदे यांनी केले. पूर्ण दिवस चाललेल्या या कार्यशाळेला मोठ्या प्रमाणात अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मयुरी बारी, ULAT TAPASANI news, Amravati.
कर्मयोगे मग मतिमंद दिव्यांग तेच का माने दियोगे, अशी परिस्थिती या वातावरणात झाली. अमरावतीचं मॅडमनी आता मालाचं उदाहरण दिलं, कांचनमाला पांडेचं उदाहरण आहे. अमरावतीच्या क्षेत्रात, आपल्या दिव्यांगांच्या क्षेत्रात अमरावती पॅटर्न ही महाराष्ट्रातच नाही तर देशात सुद्धा या ठिकाणी राबवल्या चाललं. महत्वाची गोष्ट मॅडम, आपण या ठिकाणी अतिशय प्रेरणादायी आम्हाला बरेचसे मार्ग आपल्या अधिकाराच्या पलीकडे, आपल्या चौकटीच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आमच्यासाठी मोकळे केले. एक आश्वस्त मुख्यमंत्री विद्यावेतनाची जी योजना सुरू आहे, त्या विद्यावेतनाच्या योजनेत सुद्धा दिव्यांग विद्यार्थ्यांचा समावेश कसा करता येईल असा जर आपल्या विद्यार्थ्यांच्या आपल्या विभागाच्या माध्यमातून एक प्रस्ताव त्या ठिकाणी जर गेला, अर्थातच नुसतं शिक्षण प्रशिक्षणच आपली जबाबदारी नव्हे तर त्यांचं पुनर्वसन सुद्धा व्हावं ही आपली एका शिक्षकाची जबाबदारी असते.
आणि त्याला जेव्हा आपल्याला आनंद तेव्हाच होईल, आपला विद्यार्थी आपल्या वर्गात त्याला एक गिरवायला जेव्हा आपण शिकू आणि जेव्हा तो एक गिरवता गिरवता 10 पर्यंत तो पोहोचेल, तर हा आनंद उत्कंठाला त्या ठिकाणी पोहोचेल. कारण की शिक्षकाला सुद्धा तेव्हा त्याचा आनंद होईल की मी शिकवलेला विद्यार्थी आज कुठेतरी काहीतरी रोजगार पुनर्वसनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं स्वतःचा आत्मनिर्भर होतोय. आणि आपला विशेष शिक्षणाचा उद्देशच तो आहे, शक्यतो त्याला आत्मनिर्भर करणे, स्वयंरोजगारात त्याला या ठिकाणी शक्यतो त्याच्या पायावर उभं करणे. आणि आज शासनाचे असे विभाग, आपले कर्तव्यदक्ष जिल्हा दिव्यांग कल्याण सक्षमीकरण अधिकारी माननीय पुंड साहेब यांनी खरंच आज अतिशय उपयुक्त, मी तर तुम्हाला सांगू इच्छितो की हे जिल्हा दिव्यांग कल्याण सक्षमीकरण विभागाचा हा पहिला कार्यक्रम आहे, पहिली कार्यशाळा. एकदा जोरदार टाळ्या ह्या व्याख्यानासाठी मंचावर होऊन जाऊ द्या. आणि खरंच मॅडमच्या प्रेरणादायी व्याख्यानाने, मॅडमच्या प्रेरणादायी या ठिकाणी मनोगताने खरंच या ठिकाणी यशस्वी वाटचालीकडे जाते असं मला वाटतं. किंबहुना जातेच नाही, तुम्हा आम्हा सर्वांच्या साथीने, विभागाच्या सोबतीने आपण एक काहीतरी मैलाचा दगड त्या ठिकाणी.